चला, मूळव्याध आणि फिशरवरील एका आयुर्वेदिक उपायाबद्दल जाणून घेऊया. मूळव्याध, फिशर, फिस्टुला ह्या समस्या खूप कॉमन आहेत, पण तेवढ्याच त्रासदायक. सतत होणारी वेदना, जळजळ आणि सूज यामुळे रोजचं जगणंच अवघड होऊन बसतं. पण विचार करा, यावर एक शंभर टक्के नैसर्गिक आणि पारंपरिक उपाय असेल तर? आयुर्वेदात याला म्हणतात जात्यादी तेल. हे खूप शक्तिशाली औषधी तेल आहे. याच्या जबरदस्त उपचार क्षमतेमुळे लोक याला निसर्गाचा चमत्कार असंही म्हणतात. तर हे जात्यादी तेल नेमकं आहे तरी काय आणि ते इतकं प्रभावी का आहे? हे एक पारंपरिक आयुर्वेदिक तेल आहे, जे खास औषधी वनस्पतींपासून तयार केलं जातं. याची ताकद दडली आहे कडुनिंब, करंज आणि यष्टीमधू यांसारख्या घटकांमध्ये. हा एक खात्रीशीर उपाय आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचे साईड इफेक्ट्स नाहीत. यात आहेत अँटीबॅक्टेरियल आणि अँटीमायक्रोबियल गुणधर्म, जे खरं काम करतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे तेल फक्त बाहेरून लावण्यासाठीच आहे. आता बघूया हे वापरायचे कसं. पद्धत एकदम सोपी आहे, फक्त तीन स्टेप्स. आणि सगळ्यात भारी गोष्ट, पहिल्या दिवसापासूनच आराम मिळण्यास सुरुवात होऊ शकते. हो, विशेषतः जर त्रास सुरुवातीच्या टप्प्यात असेल तर फरक लवकर जाणवतो. यामुळे वेदना कमी होतात, जळजळ थांबते आणि सूजही कमी व्हायला लागते. आणि हे शोधायलाही फार धावपळ करावी लागत नाही. हे जवळपास सगळ्या आयुर्वेदिक दुकानांत मिळतं. तर मग आपलं प्राचीन ज्ञान आजच्या आधुनिक त्रासांवर एक प्रभावी उपाय ठरू शकतं का?